शेतकरी मित्रांनो, केळी पिकामध्ये जर का आपल्याला जास्तीत जास्त चांगलं उत्पादन काढायचं आहे, क्वालिटी उत्पादन काढायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की केळीची घडं ही एकाच वेळा पडली पाहिजेत. आणि हे टेक्निक जे काय आहे की बाबा घड पडण्यासाठी काय काम केलं पाहिजे, किंवा एकाच वेळेला बऱ्याच ठिकाणी घडं पडत नाहीत, घडं पडतात पुढं मागं. आपल्याला काय वाटतं की बाबा थोडे वेणार असतील किंवा थोडं मागं पडलेलं आहे किंवा काय ना काय तर कारणामुळं ते झालेलं आहे, पण आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्षित करतो, पण अपेक्षित उत्पादन आपण ह्याच गोष्टीमुळे गाठत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बघायचं आहे की बाबा एकाच वेळेला घड पडण्याचे फायदे काय आहेत, ते पडण्यासाठी काय काम करायचं आहे आणि पडले नाहीत तर काय तोटे होणार आहेत, या सगळ्या गोष्टीवर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्की पे पेज लाईक करा. शेतकरी मित्रांनो, आता केळीमध्ये सर्वसाधारणपणे काय असतं तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की बाबा घड आणि त्या घडाला चांगली फळं लागणे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये फळं लागणे आणि त्या फळाची क्वालिटी चांगली असणे, मगच मार्केटमध्ये त्या फळाला आपल्याला चांगला दर मिळणार आहे, मार्केटमध्ये उठाव हा चांगला होणार आहे. तर ह्यासाठी एकाच वेळेला का म्हणतो आपण की आता बऱ्याच वेळेला प्रॅक्टिस करत असताना दिसून येतं आपल्याला की वेगवेगळ्या भागामध्ये कमी जास्त पडतात किंवा निम पन्नास टक्के आधी पडतात, एक महिन्यानं पन्नास टक्के पडतात, पंचवीस टक्के पडतात आणि राहिलेले परत पंचवीस टक्के हे थोड्या थोड्या अंतरानं पडत असतात. तर हे असं काय काय होतात आणि हे असं झाल्यामुळं तोटे काय काय होतात आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, जर का सुरुवातीला तुमचे पन्नास टक्के घड पडले आणि राहिलेले हळूहळू पंचवीस टक्के नंतर आणि पंचवीस टक्के नंतर पडले तर आपल्याला जे पुढचं नियोजन करायचं आहे पीक आपल्याला, म्हणजे आता हा पहिला पीक आहे, त्यानंतर आपण खोडवं ठेवतो, त्यानंतर निडवं ठेवतो, म्हणजे बऱ्यापैकी प्रॅक्टिसमध्ये तसं बघायला गेलो आपण तर दोन वर्षामध्ये आपण तीनदा केळी घेऊ शकतो जर का योग्य प्रॉपर नियोजन असलं तर आपण. कारण का एकदा आता सहाव्या सातव्या महिन्यामध्ये ज्यावेळेला घड पडणार आहे त्याच वेळेला पिल्ली ठेवतात बरीच लोक, पण ते एकाच वेळेला असलं तर सगळ्या ठिकाणी आपल्याला पिल्ली ठेवायला पण सोयीस्कर पडतं. सगळं पुढं मागं असलं तर मग एकाच वेळेला माल मार्केटमध्ये पाठवायचं अवघड होतं, किंवा खत नियोजन आहे आपलं, बाकीचे सगळे नियोजन, कामाचं स्प्रे नियोजन, ते सगळं नियोजन आपलं फसतं. हा झाला पहिला तोटा. दुसरा तोटा बघायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो तर इनडायरेक्ट काय होत असतं की बाबा समजा तुमचं लवकर जी पडलेली आहे त्याला आपण डोस खताचा प्रॉपर देतो आणि नंतर आपण जर का पोटॅशचा वगैरे डोस वाढवलो, साईजचा डोस वगैरे वाढवलो, स्प्रे त्या पद्धतीने घ्यायलो आपण, तर बाकीचे जी काही घडं आहेत ती मग कमी अवस्थेमध्येच पीक पीक वन होते त्यांची, ती क्वालिटी एक समान मिळत नाही किंवा ते त्या पद्धतीने त्याचा माल पण निघत नाही. तिसरं महत्वाचं की बाबा समजा घड पुढं मागं एकाच वेळेला पडले तर आपण प्रॉपर सगळ्यावर स्प्रे घेऊ शकतो, क्वालिटी मेंटेन करू शकतो, बॅगिंग करू शकतो, झाड बांधणी करू शकतो, ह्या बाकी सगळ्या गोष्टी करू शकतो. पण जर का समजा तुमचं सगळंच हे पुढं मागं पुढं मागं होत असलं तर मग आलेला रोग तुमचा सुरुवातीच्या ह्याच्यावर येणार नाही, नंतर याच्यावर आलेला येईल, किंवा सुरुवातीला आले त्याच्यावर रोग येईल, नंतरचं तुमचं चांगलं राहील. एक ना अनेक हजार प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. मग घड एकत्र एकाच वेळेला येणं हे खूप म्हणजे खूप महत्वाचं आहे. मग घड एकाच वेळेला येण्यासाठी काय काम केलं पाहिजे? बरं, ह्यात सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अजून एक लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपलं घड पडणार आहे तोपर्यंत आज केळीचा बुंदा किंवा त्याच्यावर जे काही काम करतो ते चांगलं होतं आपल्याला. नंतर ज्या वेळेला घड पडतं त्यावेळेला मग केळीचा बुंदा किंवा त्यावर वाढ होऊन त्याचा काही बेनिफिट होत नाही आपल्याला. त्यामुळं सुरुवातीचे जे काही पाच ते सात महिने आहेत ह्या पाच ते सात महिन्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे. आता बरीच लोक म्हणतात की बाबा सर असं कुठलं तर औषध सांगा की एकाच वेळेला घड पडले पाहिजेत. शंभर टक्के तसे औषध देऊन आपण टाकू शकतोय, पण ते औषध देऊन पण शेतकरी मित्रांनो तुमचं जे घड पडणार आहे ते घड जर का तुम्हाला क्वालिटी पाहिजे, त्या घडाला फण्या चांगल्या पाहिजेत तुमच्या आणि त्याची साईज पण चांगली झाली पाहिजे आणि ते वजनाला पण चांगलं भरलं पाहिजे. जर का असं असलं तर सुरुवातीपासून पहिले पाच ते सहा महिने तुमच्यावर काम केलं पाहिजे. म्हणजे हे कसं आहे शेतकरी मित्रांनो की बाबा पैलवान एका दिवसात बनत नाही, त्याला वर्षभर तालमीला जावं लागतं, वर्षभर मेहनत करावं लागतं, वर्षभर खुराक खावा लागतो, मग पैलवान बनतो. का बाबा मला आज वाटलंय मी जातो तालमीला, मी फक्त लंगोटा घातलो की पैलवान झालो काय? नाही, असं पैलवान कधीच होत नाही. त्याला जिरवावं लागतं, आटवावं लागतं, बॉडीला मेहनत करावी लागते. त्याच पद्धतीनं आपल्या शेतकरी मित्रांनो केळीमध्ये काम करत असताना कंटिन्यू त्याला पहिले पाच ते सहा महिने आपल्याला चांगल्या प्रकारे मेहनत करायला पाहिजे. मग त्या मेहनतीचं फळ आपल्याला सातव्या महिन्यामध्ये, सहाव्या सातव्या आठव्या महिन्यामध्ये एकाच वेळेला वेन होण्याचे चान्सेस जास्त असतात आपल्याला. तर त्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी काय काय आहेत आपण बघूया. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो की पाणी नियोजन आपल्याकडे चांगलं असलं पाहिजे. आपण वारंवार सांगतो की बाबा केळी लावत असताना दोन ओळीतलं अंतर मिनिमम सात फूट असलं पाहिजे, दोन रोपातलं अंतर मिनिमम पाच फूट असलं पाहिजे. सात बाय पाच लावा, आठ बाय चार लावा, मिनिमम हे अंतर तर असावं. सहा बाय पाच पण बऱ्याच ठिकाणी लावलं जातं, ते पण चांगली गोष्ट आहे. पण लावत असताना बेड तयार करून लावा. आता मागं बघू शकता की बाबा चांगल्या प्रकारे बेड केलेले आहेत. ह्या अशा प्रकारे बेडवर लावलो आपण तर केळीला जो काही त्याचा मुळांचा इंडेक्स भरणार आहे आणि प्रॉपर मुळांची जी डेव्हलपमेंट होणार आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात. दुसरं महत्त्वाचं आपण वारंवार सांगतो की बाबा मल्चिंग करून लावा ज्यांना शक्य आहे त्यांना, आणि ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी विदाऊट मल्चिंग लावला तरी चालतात, पण डबल लॅटरलचा वापर करा. आता तुम्ही बघत असाल की इथं डबल लॅटरल आहेत. शेतकरी मित्रांनो नॉर्मल खताच्या डोसवर पण हा बाग आलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे बागाची डेव्हलप बागची डेव्हलपमेंट झाली आहे. आता कदाचित तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्याच्या साईज प्रॉपर दिसणार नाही, पण बुंदा बघितला तर आता माझे हे दोन हात म्हणजे असे चार वेळेला हे दोन एका साईडला बसतात, म्हणजे परत त्या साईडला गेलो की आपण तेवढं हे होतं, म्हणजे एवढा चांगल्या प्रकारे बुंदा हत्तीच्या पायासारखा बुंदा झालेला आहे. तर मी वारंवार सांगतोय तुम्हाला की बाबा एखादा खताचा डोस तुमचा कमी झाला तरी चालतो, पण डबल लॅटरल हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण का पाणी नियोजनचा रोल हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो आपल्याला. आता ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट महत्त्वाची काय शेतकरी मित्रांनो की खत आणि स्प्रे नियोजन.
बऱ्याच वेळेला काय होतं की सुरुवातीला आपण आळवणी केलो, काही बेसल डोस टाकलो, हे टाकलो की आपण निवांत होतो. शेतकरी मित्रांनो, केळी हे पीक आपल्याला खूप चांगलं प्रॉफिटेबल आहे, चांगलं काम करायची संधी आहे, कमी लेबरमध्ये योग्य मॅनेजमेंटमध्ये आपण जाऊ शकतो ह्यामध्ये. आणि ड्रीप इरिगेशन असल्यामुळं आपण प्रॉपर वेनं जर का खतं सोडत असलो, सिस्टीम आपण तशी डेव्हलप केलो आपण, तर खत सहज पद्धतीने देऊ शकतो. तर केळीला जेवढं आपण सिस्टीमनं खत देऊ तेवढं आपल्याला फायदेशीर होतं. तर ह्यामध्ये खत नियोजन चुकवू नका. पहिले पाच ते सात महिने, नंतर तुम्ही खत द्यायला आळसपणा केला तर चालतंय, पण पहिले सात महिन्याचे जे काही खत द्यायचे तुम्हाला ते एकदम योग्य वेळेनं योग्य प्रॉपरपणा द्या. मग ह्यामध्ये एन पी के असेल तुमचं, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश. आता ह्यामध्ये पण नायट्रोजनचा डोस थोडाफार चांगला लागतो, फॉस्फरस अगदी कमी लागतो. पहिले पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्ही बेसल डोसच्या माध्यमातून किंवा जे भर खत घालणार आहे त्यातनं फॉस्फरस गेला तरी चालतो, ड्रिपनं फॉस्फरस वेगळं द्यायची काही गरज नाही. किंवा तुम्ही ड्रिप क्लिनिंगच्या वेळेला फॉस्फरिक ॲसिड वगैरे दिला तर त्यातनं सुद्धा फॉस्फरस कव्हर झाला तरी चालतो. पण फॉस्फरसचा रोल हा खूप कमी आहे सुरुवातीच्या काळामध्ये, पण चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यात थोडाफार आपल्याला फॉस्फरस द्यायचा आहे. त्यानंतर पोटॅशचा रोल महत्त्वाचा आहे पहिल्यापासून आपल्याला, कारण का केळीमध्ये बुंदा डेव्हलप होण्यापासून आणि पुढे कंटिन्यू पोटॅश हे लागत असतं आपल्याला. सुरुवातीपासून थोडा थोडा पोटॅश ठेवायचे आपल्याला, पण तिसऱ्या चौथ्या पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये पोटॅशचा डोस आपल्याला थोडाफार अप करायचा आहे. हे झालं पोटॅश. त्यानंतर लागतं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे. ह्या तिन्ही गोष्टी आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम हे आणि सल्फर आहे. सेकंडरीमधले म्हटलो आपण तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ह्या गोष्टी लागतात आणि बोरॉन हे व्हेनच्या वेळेला आपल्याला खूप महत्त्वाचं काम करत असतं. मग कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ह्या ज्या काही तीन गोष्टी आहेत तर ह्या महिन्यातनं थोड्याफार थोड्याफार गोष्टी कव्हर झाल्या पाहिजेत, कारण का सेकंडरी न्यूट्रिशन आहे, ह्याचा रोल पण खूप महत्त्वाचा आहे. मॅग्नेशियममुळे काय होतं की तुमचं काळोखीपणा आहे किंवा झाडाची स्ट्रेंथ तयार करायची ते चांगलं काम होतं. कॅल्शियममुळे जो बुंद्याचा सेलवॉलपणा डेव्हलपमेंट करायचा आहे, जो बुंदा तुमचा स्ट्रॉंग करायचा आहे आपल्याला, बुंद्याला एक ताकद आणायची आहे, तर ती ताकद कॅल्शियममुळे येते. आणि सल्फरमुळे जमीन घात ठेवणं असू दे, जमिनीला घात व्यवस्थित प्रॉपर करणं असू दे, मुळींची चांगली वाढ होत राहणं असू दे, हे सगळी गोष्टी सल्फरमुळे होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे सेकंडरी झालं. आणि मायक्रोन्युट्रिएंटचा थोडाफार रोल असतो, त्यामुळे थोडंफार मायक्रोन्युट्रिएंट गेलं पाहिजे आपल्याला. आणि प्लस ॲडिशनल तुम्ही सहाव्या सातव्या महिन्यामध्ये बोरॉन थोडंफार दिला तर खूप चांगल्या प्रकारे काम होतं. आता ह्या सगळ्यामध्ये एक प्रॅक्टिस तुम्ही करून बघा. तुमचं जर का दोन एकर असलं तर एक एकरला तुम्ही करून बघा, कारण का आता काय झालं की पाणी नियोजन झालं, हे झालं. आता स्प्रे नियोजनमध्ये एक सांगतो आणि मी महत्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगतो की स्प्रे नियोजनमध्ये आपल्याला काय काळजी घ्यायची की बाबा पावसाळा असला, हिवाळा असला, उन्हाळा असला, थोडंफार करपा आहे, भुरी आहे, दावणी आहे, सिगाटोका आहे किंवा ह्या वेगवेगळ्या जे काही आपल्याला रोग येणार आहेत हे कंटिन्यू येतच राहणार आहेत. तर ह्याचा स्प्रे मिनिमम पंधरा दिवस किंवा वीस दिवसात एकदा तर एखादा स्प्रे करत जावा. मग स्प्रे करण्यासाठी तुम्हाला जर का खालनं स्प्रे मारायला अवघड होत असलं तर तुम्ही त्याला जुगाड काय तर करा, तुम्ही ट्रॅक्टर ऑपरेटेड करा किंवा मधनं एस टी पी पंप करा किंवा पाईप लांबडी करा, पण स्प्रे थोडंफार राहिलं पाहिजेत, कारण का पानाचा इंडेक्स मोठा असतो, रोग पटकन येऊ शकतात, त्यामुळे थोडंफार अल्टरनेट स्प्रे घ्यायचे. तुम्ही साधे साधे स्प्रे घ्या, खर्चाची बाजू जास्त नको, पण पिकाची इम्युनिटी आणि डॅमेज कंट्रोल करायला स्प्रे घेतलं पाहिजे. स्प्रेमध्ये एक काम आठवणीने करत जावा, महिन्यातून एकदा मिनिमम किंवा दोन स्प्रेच्या मधनं एकदा तुम्ही सेव्हन रेसचा स्प्रे घ्या. सेव्हन रेस हा बोरगावे टेक्नॉलॉजीचा डॅमेज कंट्रोल करणारा हार्मोन आहे, ज्यामुळं पिकाचा पूर्ण हार्मोनल बॅलन्स होतं आणि डॅमेज होऊ नये म्हणून पण काम करतं आणि डॅमेज झालं तरी काम करतं. त्याचबरोबर याची काळोखीपणा, रुंदी, पानामध्ये ग्रोथ, फोटोसिंथेसिस क्रिया आहे, या सगळ्या गोष्टी वाढायचं काम हे सेव्हन रेस करतं. तुम्ही वापरून पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे वारंवार मी तुम्हाला सांगालो की एकाच वेळेला व्हेन होण्यासाठी महत्त्वाचं काय असतं की सगळी एक समान पिकं यावी लागतात आपल्याला. मग ह्या सगळ्यांना एक समान घेण्यासाठी सेव्हन रेस महत्त्वाचं काम करतं. किंवा कदाचित असं जरी झालं की तुमचे तुम्हाला उंचीला काही ठिकाणी झाडं लहान वाटतात किंवा बुंदा झाड वाटतोय, तुम्ही तेवढ्या झाडावर जरी सेव्हन रेस मारला तरी ती झाडं तुमच्या बाकीच्या झाडांबरोबर सप रेसमध्ये जातील, बाकीच्या झाडांसोबत रेसला जातील. तर असं काम होतं. सेव्हन रेस हे तुम्हाला सगळ्या ठिकाणी अमेझॉनवर पण उपलब्ध आहे, तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये पण मिळेल किंवा आमचा खाली कस्टमर कॉल सेंटर असतो तिथेही तुम्हाला मिळून जाईल. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की बाबा ह्यामध्ये हार्मोनल बॅलन्सचा खूप मोठा रोल आहे. शेतकरी मित्रांनो, जसे की तुम्हाला माहिती आहे की बाबा माणसाची ज्या वेळेला प्रजनन होत असतं त्यावेळेला आपण डॉक्टरकडे गेलो तर एक गोष्ट म्हणतात की बाबा सगळ्यात महत्त्वाचं पहिला तुमचा हार्मोनल बॅलन्स करून घ्या. आता हार्मोनल बॅलन्स या खूप सगळ्या गोष्टीवर अवलंबून असतो की इंटरनल हार्मोन झाला, स्ट्रेस कमी झाला पाहिजे मगच हार्मोनल बॅलन्स होत असतो आपला. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा सॉइलमध्ये पण तेवढी ताकद पाहिजे की झाड वळून घेण्या एवढं, तिथं जर का ताकद कमी पडली तरी हार्मोनल इनबॅलन्स होत असतं. तर ह्या सगळ्यामध्ये त्याला एक असा हार्मोन्स फ्लॉवरिंगचा दिला पाहिजे की ज्यामुळं आहे त्या सिच्युएशनमध्ये पण सगळ्यात चांगल्या प्रकारे एकाच वेळेला व्हेन झालं पाहिजे. तर असा हार्मोन देणं पण खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बोरगाव इंडस्ट्रीचं रिवर्क जे की खूप चांगल्या पद्धतीने रिसर्च करून हार्मोन डेव्हलप केलेलं आहे, ज्याच्यामुळं तुमच्या केळीची एकाच वेळेला शंभर टक्के हार्मोन when होणार आहे. तर एकरी आपल्याला दोन लिटर सोडायचं आहे, ते दोन टप्प्यात सोडायचं आहे. तुम्ही पंधरा दिवसाच्या अंतरानं दोन टप्प्यात सोडला तरी चालतायत. पाच, सहा, सात ह्या तीन महिन्याच्या अंतरानं तुमच्या झाडाची कंडिशन कशी आहे की बाबा झाडामध्ये साईज किती झालेला आहे, डेव्हलपमेंट किती झालेलं आहे, त्याचे गळे किती भरल्यागत वाटतात आपल्याला, हे सगळं बघून तुम्ही पाच, सहा, सात ह्या तीन महिन्याच्या मध्ये दोन ते तीन लिटर दिला तुम्ही एकरी, तर शंभर टक्के तुमचं व्हेन ही एकाच वेळेला होणार आहे शेतकरी मित्रांनो. पण व्हेन नुसतं होऊन चालणार नाहीये. मी मगाशपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतोय की नुसतं आपल्याला व्हेन होऊन चालणार नाहीये की बाबा ती व्हेन क्वालिटी असली पाहिजे आणि त्या व्हेनला पण एक ताकद, मजबूतपणा आली पाहिजे, चांगल्या प्रकारे घट डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि त्याची शायनिंग, चकाकी आणि क्वालिटी ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. त्यामुळं बाकी गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. आता हे झालं की बाबा खत नियोजन झालं, पाणी नियोजन झालं, स्प्रे नियोजन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा हार्मोनल बॅलन्स करून घेतलो आपण. तर ह्या सगळ्या गोष्टीबरोबरच की बाबा ह्या गोष्टी केल्यामुळे एकाच वेळेला आपल्याला व्हेन होतील. त्यानंतर मग आपण बड इंजेक्शन करून बाबा त्याचे प्रॉपर काळजी आहे, नियोजन आहे, बॅगिंग आहे आणि जर का उन्हाळा वगैरे असला किंवा वाऱ्याचा प्रेशर वगैरे असला तर मग आपण बांधणी वगैरे सगळं करून घेऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा एकाच वेळेला व्हेन होणं हे खूप गरजेचं आहे. जर का एकाच वेळेला प्लॉट आला आपल्याला तर पुढं परत कंटिन्यू आपण पीक घेऊ शकतो त्याचं.
पुढचं पीक पटकन ठेवू शकतो, पुढचं येणारं उत्पादन पण त्या पट्टीत घेऊ शकतो, त्या पट्टीत क्वालिटी घेऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून एकाच वेळेला व्हेन होण्यासाठी ह्या सगळ्या प्रॅक्टिस करायच्या आहेत तुम्हाला. ह्या सगळ्यामध्ये काम करत असताना बाबा की खत नियोजनला चुकवू नका. इथं वेळ अजिबात पहिले सहा सात महिने तुम्ही काम करा, नंतर तर एकदम सोपं होऊन जाणार आहे. आणि ह्यासाठी लय वेळ पण लागत नाही शेतकरी मित्रांनो. आहे ते आपल्या रोजच्या शेड्यूलमधनं एक दोन तास जरी तुम्ही दिला तर अतिशय चांगल्या प्रकारे इथं काम होऊन जातं. आणि अशा प्रकारे तुमचे एकाच वेळेला व्हेन होऊन जातील आणि त्याचा फायदा शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुम्हाला होणार आहे. रिवर्क तुम्हाला कुठं मिळालं नसलं तर आमच्या कस्टमर कॉल सेंटरला कॉल करा, तिथून अवेलेबल करून देतील किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच कृषी सेवा केंद्रामध्ये मिळून जातं. तुम्ही एकदा वापरून पहा, दोन एकर असलं तर एक एकरला ट्राय करून बघा, तुमच्या लक्षात येईल की बाबा रिझल्ट आलाय काय नाही. जर का आला नसला तर तुम्ही आम्हाला सांगा, आमचे प्रतिनिधी येऊन बघतील, पण शंभर टक्के रिझल्ट येणार आहे तुम्हाला, ह्याची खात्री आम्ही देतो. तुम्ही बघून प्रयोग करून बघा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट येतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. धन्यवाद.